ते बाबा आले, त्यांना नाश्ता करायचा.
हा ना. तर आपल्या इथे आज एक बाबा आले.
कुठून आले काय?
वसमत म्हणताय माहिती वसमत.
परिचय घ्या.
हा, तर बाबा वसमतवरून आलेले आहेत आपल्या इथे. बाई चालले ते बाबा. रामकृष्ण हरी. घेऊ दे बाबा दर्शन. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला सांगतोय, आज आता घटस्थापना होणार आहे. अंबादेवी आपल्या घरी येणार आहे आणि त्यात मम्मीनं मला काल टास्क दिला होता, त्यामुळे व्हिडिओ कदाचित आज पण नाही येणार. आज शूट करतोय मी, पण आज पण येणार नाही, कारण की मला जालन्याला पण जायचं आहे आणि देवी पण घेऊन यायचं आहे घरी. आपण दरवर्षी बसवत असतो, पण तुम्हाला फक्त याच वर्षी बघायला भेटेल, कारण की आपलं यूट्यूब चॅनलच या वर्षी तयार झालेलं आहे त्यामुळे. तर तुम्हाला सांगतो मी, इथं एकदम व्यवस्थित साफ करून घेतलंय मी. हे बघा, आता इकडे व्यवस्थित सामान लावून टाकलं, पण यांनी मला इथे आणि इकडे इकडे काही हात लावू दिलं नाही. बघा आता यायचं काय चालू आहे, देव वगैरे.
अरे ते पूजाचं व्यवस्थित मांडायचंय ते.
देवपूजा करत होती तू?
करायची, देवारा धुतलाय.
हो का? लाईट पण नाही आपली रात्रीपासून.
नाही ना, लाईट नाही, पाऊस चालू आहे.
हम्म. मग देवीची काय तयार केली?
काय नाही, देवीची करते ना आता, सगळं तयारी करते ना.
हो का?
उपवास आहे आता.
हम्म.
ते बाबा आले, त्यांना नाश्ता करायचा.
हा ना. तर आपल्या इथे आज एक बाबा आले.
कुठून आले काय?
वसमत म्हणताय माहिती वसमत.
परिचय घ्या.
हा, तर बाबा वसमतवरून आलेले आहेत आपल्या इथे. तर त्यांच्या कामानिमित्त आले असेल. ते म्हणे की जरा मला जेवण करायचंय म्हणे. तर घरी तर काही केलेलं नव्हतं, मी नाश्ता केला आता उपमा. तर त्यांना म्हणलं बसा, आणि आई आता पोहे करते. तर असं बघा हे आहे. तर चला दाखवतो तुम्हाला बाबा आता. बाबा वसमत कुठं आलं?
नाही, परभणीच खालती.
परभणीच खालून.
हां.
अच्छा, तुम्ही इकडे कसे आले मग?
इथं पैठण चाललो.
पैठणला चालले म्हणजे पायी चाललात का?
हां.
वा वा. आणि हे सोबत काय एवढं?
हे थैल्या.
अच्छा, मग तिथं पैठणला काय देवाचं?
हां. पैठण, पंढरपूर.
अच्छा अच्छा. दरवर्षी करता की याच वर्षी करता?
हां, दररोज.
म्हणजे दसऱ्याच्या याच्यामध्ये करता का देवीला समजा?
हां.
अच्छा अच्छा, बरं आहे बरं आहे. पाणी पाऊस कसा आहे तिकडं?
पाण्याला नका पैसे चोकलं पण शेवट पावसाने गेले मला.
सारखाच आहे ना? हम्म हम्म. इकडं पण लय मोठा झालाय. मग बाकी बरी तब्येत वगैरे?
हां.
रोज किती किलोमीटर चालता?
त्याचं काय ह्या पाण्या पावसामुळे लवकरच कुठं मुक्काम करू घेतो मी.
हा का?
हा.
आता रात्री कुठं थांबले होते?
हे काय हे मागचं गाव नाही का ती मारुतीचं मंदिर.
म- ममदाबाद.
हा.
ममदाबाद मध्ये. बरं बरं, मग आज इकडे थांबणार आहे का?
हा, लांब जाऊ, जालना जिल्ह्यात जाऊ आम्ही.
हा का? म्हणजे जे जवळपासचे गाव आहे त्या गावामधून तुम्ही पुढं पुढं जात जाता.
हा हा.
बरं आहे, बरं आहे, चांगलं. बाबा अं, वसमतवरून आलेले आणि ते पैठण पंढरपूर अशी पायीवारी करतात पण ते दसऱ्याच्या ह्याच्यात.
कशाचं?
काही असेल त्यांचं देवीचं काही, पण पायीवारी करतात म्हणे.
विचारायचं तर किती दिवस?
काय माहित किती दिवस वगैरे असं एवढं नाही विचारलं मी, पण पायीवारी असते त्यांची. आत्ता त्यांनी तिकडे मुक्काम केला. पोळ्या ते असतात व्यवस्थित झालं असं काय.
आता मग स्वयंपाक मग मला उपास, बाईला उपास.
आज तुला उपवास, आजीला उपवास.
आता मग आपल्याला काय माहिती कोणी येणार आहे तर.
हा ना, ठीक आहे, जाऊ दे जे असेल ते. तर चला आज आता देवी वगैरे घेऊन येतो. कशी आणायची रम्य देवी?
छान आहे ना,
हा का? छोटीच पण देखवा.
मस्त वाघावर बसलेली.
वाघावर बसलेली.
हम्म.
पाणी तर एवढं आलं आज पण नदी फुल झाली माहिती आहे. बरं पुलावून पाणी नाही, नाही तर पुलावून जर पाणी गेलेलं असतं ना आज जालन्याला पण जाता येत नव्हतं.
हम्म.
आणि जालन्यामध्ये पण एवढं पाणी झालंय भयंकर.
पण देवी बाबा देवी बसवायची तुला माहिती आहे ना?
हम्म. नाही तिथं जालन्यात पण ते बस स्टँड आहे का, तिथं फुल पाणी झालेलं आहे, गाड्या वगैरे तिथून नाही जात.
हम्म. रस्ता साचला ते लोखंड लोखंडपटच पाणी साचलं
हम्म.
नाही का?
हो. तर चला भेटतो मी आता तुम्हाला थोड्या वेळात. बाई चालले ते बाबा. रामकृष्ण हरी. घेऊ दे बाबा दर्शन. पावसा पाण्याचं थांबून घेतला बाबा, दर्शन घेऊ द्या.
फिरणं चांगलं आहे काका मला. किती गाव फिरायचे बाबा?
नाही नाही, गावाला आम लगेच पैठण.
असं आहे का?
वजन लय मोठं आहे तुमच्याकडे.
हा हा, पावसा पाणी सगळे.
हो.
काय झालं बे? हा
वजन वजन कसं तुला म्हणते.
मग दोन थैल्या ना बाई, तेवढं घेऊन चालायचं म्हणजे एवढं लांब लोक चालायचं म्हणजे किती हे लागतं.
हे काय
गेले बोलो बाबा गेले.
पाय देशील रे त्याच्यावर.
तर तुम्हाला एक सांगतो मी, जेव्हा पण नवरात्र येते ना त्या वेळेत त्या राहिलेले जे नऊ दिवस असतात ना, त्या नऊ दिवसामध्ये आमच्याकडं एक ना एक तरी व्यक्ती कोणतरी येत असतं, है ना मम्मी?
हम्म, ज्या दिवशी स्वयंपाक नसला त्या दिवशी.
हा, आणि दरवर्षी असं घडतंय. आता आज पण बघा स्वयंपाक नव्हता, त्यात पोहे केले तर बाबा म्हणे एखादी पोळी तरी बघा म्हणे, पोह्यावर नाही होणार. मग त्यात मम्मीला मम्मीला एक दोन तीन घरं फिरावं लागले आणि मम्मी तिकडनं पोळी घेऊन आली. पोळी आणि दूध ठेचा आणि ते खाल्लं त्यांनी. आता व्यवस्थित त्यांच्या मार्गी ते गेलेत.
काय वाने राय.
आता आपण आपल्या कामानिमित्त मला जायचंय आता जालनाला, है ना? तुला यायचं बोलू? अरे चल बाबा. हा इकडं बघा, इकडं पण व्यवस्थित सगळं केलेलं आहे, घर सगळं आवरून ठेवलं. बाई काही राहिलं का आवरायचं?
काय नाही राहिलं काय नाही राहिलं तर टाकून
हा हो का? काल तुला काय हे नको नेऊ ते नको नेऊ, मी काय काय फेकलं तुम्हाला माहिती आहे का?
काय फेकायचं
हा जे बिनकामीच होत ते सगळं फेकलं मी काल.
बरं बे. चांगलं केलं सगळं. पावसात किती राडा झाला बघितलं का?
कुठं राडा झाला?
वाड्यात बघ ना किती कुठं नाही ते आतमध्ये फेकले असतात होता ना.
गोण्या का? अरे बाई किती गोण्या होत्या त्या. त्या जाऊ ते हेच रे, त्यात काय माहिती आहे का, लोखंड आहे ते भंगारचं, ते हे करायचं.
किती कुठं कशाचे
बाकी त्या गोण्या भिजल्या असं तर त्या गोण्या वाळून जाते आजच्या दिवसात. त्याला काय लगेच तुम्हाला म्हणलं मी काल करतो एक एक, तर
मग आता काम होतं. काय करतो मग?
मग मी म्हणलो नाही का ज्या खराब खराब आहे त्या डायरेक्ट साईडला टाकून देतो.
मी म्हणलं आतमध्ये
ते म्हण नाही नाही सकाळी उद्या करते म्हणे आम्ही, राहू दे म्हणे.
मग आवडते आधी ते वले झाले, पाऊसच चालू आता काय करतो
लगेच अडकाले पाहिजे गोण्या,
मग आता उन्हाचं व- करावंच लागणार.
मग होऊन जात.
आम्हाला किती काम आहे.
काय आहे बाई कशी चिडती. वा अरे वा. चला आता मला पण जायचंय जालनाला, तर भेटू तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा छोटाच असणार आहे, तर थोडं सांभाळून घ्या. आणि पुढचा व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आहे आपण दरवर्षी बसवतो देवी, तर देवीचंही तुम्हाला बघायला भेटेल कशी आणली काय आणली. तर पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. बोलू आज वर्षी देवी कशी होती आठवत तुला? कुठं बसवली होती आपण?
तिकडं बसवतो ना तू होता ना. हे बघ, दरवर्षी मस्त होम गेम करतो, पूजा करतो सगळेजण. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, खूप मोठी गल्ली आहे, पण आता तसं बसवणारं कोणी राहिलं नाही की ज्यांना खूप छंद आहे अशातलं, त्यामुळे आपण बसवत असतो. ठीक आहे, आपलाही आनंद साजरा होतो त्यामध्ये आणि बाकीच्यांनाही जे ओटी भरणं असतं, नैवेद्य वगैरे सगळं काही आहे, तर तेही त्यांचं पूर्ण होतं. आणि राहिलं हे आपले बालमित्र मंडळ असतात, यांनाही खेळण्यासाठी चांगला पॉईंट भेटतो, भंडारा पण असतो. तर चला, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी पण येऊ शकता इकडं आमच्या इकडं. काय भेटू तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय कर की.